आज मनापासून खूप आनंद होतोय. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तीन जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेत. मी विशेष अभिनंदन अध्यक्षांचं करेन, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तिथं ओपनची जागा असताना, तिथं ते स्वतः लढण्यास इच्छुक असताना, त्यांच्या कार्यकर्त्याची मागणी असताना आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विनायक मासाळ साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी उमेदवारी दिली. ओबीसी चेहरा असताना त्यांनी उमेदवारी दिली, त्यामुळे अध्यक्षांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये माननीय आमदार सुहास भैया यांच्या नेतृत्वामध्ये पंचायत समितीमध्ये पहिल्यांदा अतिशय चांगल्या पद्धतीचे सत्तांतर झाले. त्यामुळे तीन जिल्हा परिषद सदस्य आणि पाच पंचायत समिती सदस्य निवडून आलेत. त्यामुळे पंचायत समिती समितीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचे सत्ता आलेले आहे. आणि एक मात्र आमचा उमेदवार माननीय ॲडव्होकेट उद्याताई खूप चांगल्या पद्धतीने एक रणरागिणीप्रमाणे लढल्यात. थोड्याशा मताने त्यांचा पराभव झाला, ते अतिशय आम्हाला शल्य आहे त्याचं. भविष्यात आम्ही त्यांच्या माध्यमातून आणखीन चांगले प्रयत्न करण्याचा प्रयत्न करीन, परंतु आता चांगल्या पद्धतीची सत्ता माननीय सुहास भैया बाबर माननीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वात या तालुक्यामध्ये आलेली आहे.
बोलो.
काय सांगाल, अं, आज शिवसेनेला आटपाडी तालुक्यामध्ये चांगलं यश मिळत आहे. अख्खा गट राखला, परंतु निंबोडे जिल्हा परिषद गट हा आपल्या हातातून निसटला.
नाही, आज या आटपाडी तालुक्यामध्ये जो निकाल लागलेला आहे त्या निकालावरती मी थोडंफार समाधानी आहे. वास्तविक पाहता एक हाती सत्ता पंचायत समितीला आली आणि जिल्हा परिषदचं तीन उमेदवार आलं, पण एक निंबोडे जिल्हा परिषद गट आणि दोन पंचायत समिती तिथल्या थोड्याफार फरकानं पराजित झाल्या. पण वास्तविक पाहता एवढ्या दहशती पुढं एवढ्या मोठ्या शक्तीला अगदी तोंड देत असताना मला वाटतं तिथं अत्यंत रणरागिणीप्रमाणे विद्याताई मोठे लढल्या. अगदी काय थोड्याफार फरकात पराजय झाला, पण मला वाटतं काही पोलिंग काही बूथ त्यांनी ताब्यात घेतले, हाताने मतदान केले, दहशत निर्माण केली. प्रत्येक मला वाटतं त्यांचं प्रचाराच्या यंत्रणेच्या गाड्या फोडल्या, प्रचार करू दिला नाही. एजंट एजंट त्यांनी पळवून नेले आणि एजंट कोंडून ठेवले. पण वास्तविक पाहता परत एस पीने ते एजंट आणून त्यांना दिले आणि दुसऱ्या दिवशी संरक्षणात एजंट उभा केले. पण एवढ्या दडपणात मध्ये बी मला वाटतं थोड्याफार फरकानं त्यांचा पराजय झाला, पण निश्चितपणानं त्यांचा विजय होणे हे आवश्यक होतं. पण आम्ही तसं वास्तविक पाहता पंचायत समितीची एकाची सत्ता आणि तीन आले याच्यामध्ये समाधानी आहे.
काय सांगताल नगरपंचायत?
अरे तिकडे
नगरपंचायतच्या इलेक्शन नंतर अनिल पाटलांनी तुमच्या खांद्याला खांदा लावून लढायचं ठरलं, त्यांचा आणि दीप सरकार यांचा या निवडणुकीमध्ये तालुक्यामध्ये किती फायदा झाला?
वास्तविक पाहता अजितदादा पवार साहेब यांनी फोनवरनं आम्हाला एक सीट मागवून घेतली आणि दीप सरकार असतील, अण्णा असतील, अनिल पाटील असतील यांच्या संग चर्चा केली आणि त्यांना आम्ही करगणी गणाची जिल्हा परिषदची सीट दिली. मला वाटतं कुठल्या नाही कुठल्या निवडणुकीमध्ये कोण तर संघ असल्याशिवाय आणि त्यांचा वाटा असल्याशिवाय ही निवडणूक जिंकता येत नसती. मला वाटतं यांच्या सहकार्यानं अगदी ही निवडणूक चांगल्या प्रकारे यश घेता आलं. मी यांचंही मनापासून अगदी धन्यवाद मानतो.
दिघंची जिल्हा परिषद गटातील उमेदवारीवरून ओबीसी विरुद्ध कुणबी असा वाद रंगला होता रंगला होता भविष्यात सुद्धा परत कुणबी पॅटर्न चालेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.
असं काय नाही, मी वास्तविक पाहता मी तुम्हाला सांगतो, आता अनिल पाटलांनी सांगितलं कसं करगणीमध्ये ओपन जागा होती, पण हक्काची जागा आम्ही राष्ट्रवादीला ओबीसीला दिली. मी जातपात माग मानत नाही, मी काम बघा आणि आमच्या कामावर मतदान द्या म्हणतोय. तुम्ही पहिल्यापासून बघितलं असेल या निवडणुकीमध्ये मी कामाचा अजेंडा घेऊन आलो निवडणुकीमध्ये आणि कामाच्या जोरावरती या निवडणूक जिंकल्या म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आज वास्तविक पाहता आटपाडी तालुक्यामधनं पंचायत समितीला तृतीयपंथी निवडून येणे दिलीपरावजी हेगडे ही पहिल्यांदा आटपाडी तालुक्यामध्ये घडले आणि आम्ही या वर्गातल्या लोकांना ही संधी देऊन आज पंचायत समितीला निवडून आणलेला आहे. त्यामुळे आम्ही कोणती जात पात बघत नाही, सगळ्याला सामावून घेऊन काम करतोय.
हा लंबी रेसचा घोडा हा लंगडा झाला होता, आता हा घोडा पुन्हा या विजयानं त्याच्या कांद्या बांधल्यात का?
वास्तविक पाहता मी आधीच सांगितलं होतं, काय जण म्हणत होतं पाय मोडला, काय जण म्हणत होतं सूज आल्या, पण पाय मोडला असला तर मी तुम्हाला सांगितलं होतं चारही जिल्हा परिषद मतदारसंघातल्या चार कांबे आणून तुम्ही माझा पाय बांधा, निश्चितपणाने मी रेसला पुन्हा उतरतो. आणि आज जनतेला आणि तुम्हाला सगळ्याला दिसलेलं आहे की पाय बांधलेला घोडा पण एवढं काम करू शकतो. तीन जिल्हा परिषदच्या सीटा चार पैकी आणि पंचायत समितीला एक हाती सत्ता, म्हणजे निश्चितपणानं तीन पायाच्या घोड्यानं देखील चांगलं काम केले हे तुम्हाला दिसून आलेलं आहे.
जयदीप भैया भोसलेंच्या प्रवेशावेळीस तुम्ही एक शब्द दिलेला होता, तो शब्द आज पाळण्यात तुम्ही यशस्वी झालात, काय सांगता?
नाही, मी ज्या वेळेला मोहन काका भोसले वारले होते त्यावेळा स्वर्गीय अनिल भाऊनी एक मला शब्द दिला होता की काका गेलेत, पण काकाचा जो मुलगा जयदीप आहे त्याला आपण मुलासारखं प्रेम दिलं पाहिजे आणि त्याला जपलं पाहिजे, भविष्यात याचं राजकारण टिकलं पाहिजे याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न केला पाहिजे. आम्ही त्यांना तिकीटही दिली आणि ताकदीनं त्यांना निवडूनही आणलं. अगदी बघितलं तर अठ्ठावीसशे मतानं त्यांचा त्या मतदारसंघामध्ये विजय झालेला आहे. वास्तविक पाहता एक आमच्यातलेच दोघं उमेदवार फुटून तिकडे गेले, एक सरपंच खरसुंडीचे आणि दुसरे चंदू भोसले, ही दोन्ही आमचेच कार्यकर्ते फुटून उभा राहिले समोर जाऊन. पण अगदी ताकदीनं आम्ही जयदीप भैया संघ थांबून त्यांना निवडून आणलं आणि त्याच्या वडिलाला खरी श्रद्धांजली वाहिलं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
सत्तेत आल्यावर निंबवडे जिल्हा परिषद अं, जो पराभव झालाय गटातून, ती कसर कुठेतरी भरून निघेल वाटतंय का भविष्यात?
निंबोडे गणातून पंचायत समितीला जी पराभव झाला त्यामध्ये वास्तविक पाहता गळवेवाडी गावामध्ये येऊन त्यांनी जी दहशत केली, वीस पंचवीस गाड्या आणल्या आणि तिथल्या लोकांना धमकवलं गेलं, निंबोड्यात धमकवलं गेलं. आमच्या बनपुरीमध्ये फ्रंटचे कार्यकर्ते बंडगर सर ही त्यांच्या घरावर जाऊन येडा टाकला कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये कार्यकर्ते थोडे घाबरले. पण निश्चितपणानं तालुक्याचं चित्र बघितलं तर जे दहशत करतात त्यांच्या विरोधातला कौल जनतेने दिलेला आहे आणि दहशत हळूहळू संपायचा इथून पुढे आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू.
भारत तात्या पाटलांच्या गटाने आपल्याला शेवटच्या टप्प्यात पाठिंबा दिलेला होता, तो फॅक्टर चालला का?
चालला, भारत तात्यांनी बी पाठिंबा दिला, त्यांच्याही कार्यकर्त्यांनी आम्हाला चांगलं काम केलं, त्यांचंही आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
शिवसेनेचा
विजय
पार्टीचा.
राहू दे आता.